नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे खूप दिवसानंतर कन्नड कृषी उत्पन्न बाजार समिती पाणपोई फाटा येथे. तीन दिवस सणाचे होते, त्याच्यानंतर आज आपण कव्हर करतोय. आज बाजारात खूप कमी दराने व्यापारी खरेदी करत होते, त्या कारणामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन किंवा अरेरावीची भाषा करत रस्ता रोको आंदोलन हे सुरू केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. हे बघू श- शकता तुम्ही, काही शेतकरी आहे ते नॅशनल हायवे मुंबई सोलापूर हायवे येथे रस्ता रोको आंदोलन करत आहे.
कसा हा रस्त्याचं आंदोलन
शेतकरी पहिल्यांदाच असा उग्र आंदोलन आपल्याला करताना बघायला मिळत आहे. आज आपण संपूर्ण व्हिडिओ कव्हर करत होतो, त्या दरम्यान अशी घटना घडली की दोन रुपये, चार रुपये, पाच रुपये ह्या दराने आज खरेदी सुरू झाली. साहजिक गोष्ट आहे, तीन दिवसाची सुट्टी, मार्केटला माल हा जास्त येणारच होता, पण तीन रुपये, चार रुपये आणि पाच रुपयाच्या दराने शेतकरी सॉरी व्यापारी खरेदी करत होते. त्या कारणामुळे शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन हा एक मार्ग निवडला आहे आणि आपण बघू शकता.
अकराशे रुपये मक्का याच्या बापान पाहिलं तर कधी
केळं घ्या म्हणा, केळं.
खताची कोणी नऊशेच्या अठराशे झाली.
टमाट्याच्या कॅरेट मग आपले दहा रुपये घेऊ लागले.
दहा रुपये घेत्या, पेमेंट कधी देत्या? आठ दिवसांना. यांच्या बापान पाहिलं होतं का? आठ दिवसांना पेमेंट देतात. आणि चोवीस तासाच्या आत शेतकऱ्याला पेमेंट द्या.
व्यापारी की निघून गेला, आम्ही काय करणार?
हा. काय करणार आहे म्हणता?
जिम्मेदारी घेतली.
हा. आणि इकडे सभापती वावर इकडे इकडे आमदाराच्या पिल्ला आहे ना.
वावर नाही, मार्केट जागा इकली बस.
प्रशासनाचा माणूस प्रशासनाचा माणूस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शेतकरी हटत नाही.
बाबा, चार चार लाखामध्ये नव्याण्णव वर्ष गाळे देऊन टाकले, म्हणजे ती आपली जागाच राहिली नाही.
हा.
ही भाडेतत्वावर ही जागा घेतली त्यांनी आणि आपली घरची जागा
भाडेतत्वावर. शासनाची
विकून टाकली.
विकत खाऊ घेऊ लागले.
हा.
लोकांना विकत दिली.
सोडायचंच नाही यायला.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
आणि शेतकरी जर जोपर्यंत रस्त्यावर येत नाही तोपर्यंत शासन ध्यानावर येत नाही. सगळ्यांनी उद्या बोल सगळे गाव बंद करून टाका.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
विजय असो.
कृषी उत्पन्न बाजार समिती मुजोरी थांबलीच पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समिती मुजोरी थांबलीच पाहिजे.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे?
कन्नड टोमॅटो मार्केट व्यापारी भावात शेतकऱ्याची लूटमार करत होते. रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांची लूट करताना दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, सहा रुपये टमाटो घेत असताना रास्ता रोको आंदोलन. कन्नड टोमॅटो मार्केट.
मग तिथे हा, मला सगळं अरे माया बीटचे ते आमच्या बीटला होते ते शिवला. आमच्या तुम्हाला सांगतो, याला दिवस चांगले नाही आले आता शेतकऱ्याला. काहीच नका करू तुम्ही, आमच्या बरोबर राहा. तुम्हाला दिवस चांगले नाही.
हे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर डेलीची अपडेट येत असते. काही दिवस आपण थोडासा गॅप दिला होता, पण आपण डेलीची अपडेट देत असतो. अजूनही तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आणि व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज पाहिजे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय होईल, जेणेकरून आपण जेव्हा व्हिडिओ टाकू त्यावेळेस तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन तुम्हाला घरबसल्या मिळून जाईल आणि ताजे बाजारभाव तुम्हाला ताबडतोब आपल्याला बघायला मिळतील. तर चला सबस्क्राईब करून घ्या. उजव्या बाजूला काळ्या टिपकीचं बटन आहे, ते टच करा आणि आम्हाला सपोर्ट करा. काही तुम्हाला नवीन काही हवे असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला जाणून घेऊया पुढे.